नमस्कार मित्रांनो, मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज सोमवार, तर आज आपण आहोत श्री भगवान नागेश्वर मंदिर जामखेड या ठिकाणी. जामखेड शहराच्या दक्षिणेपासून वाहणारी ही धाकटी विंचरणा नदी आणि तिच्या दुतर्फा असे तयार केलेले हे रस्ते आणि त्या रस्त्यालाच मंदिराच्या जवळ दहावे वगैरे करायसाठी लोकांना बसण्यासाठी अशा प्रकारचे घाट बांधण्यात आलेत आणि हे समोर दिसतं हे भगवान नागेश्वराचं मंदिर. किमान 800-900 वर्षापूर्वी हे बांधलेलं मंदिर या ठिकाणी आहे. आता सध्या त्या मंदिराकडे जाण्यासाठी अशा प्रकारचे सिमेंटचे रस्ते दुतर्फा बांधण्यात आलेत आणि त्याच ठिकाणी असे घाट बांधलेले आहेत आणि त्या ठिकाणी लोकांना धावा वगैरे करण्यासाठी किंवा फिरायला आलेल्या स्त्री पुरुषांसाठी बसायची पण चांगली व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. स्वच्छता आहे, नदीचं पाणी समोरून वाहतं. अशा वातावरणामध्ये या ठिकाणी अनेक लोक किंवा फिरायला आलेले अनेक लोक जामखेड शहरातले या ठिकाणी बसत असतात. सध्या थंडी असल्यामुळं आणि सकाळची वेळ असल्यामुळं कोणी आपल्याला दिसत नाही जास्त गर्दी. 10-12 वर्षापूर्वी या ठिकाणी मंदिरात यायला लोक घाबरतील अशी परिस्थिती, कारण या ठिकाणी रस्ता यायला जायला चांगला नव्हता. त्याचबरोबर काटेरी झुडपांनी हे परिसर व्यापलेला होता. आता मात्र भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात, कारण सुविधा अनेक प्रकारच्या या ठिकाणी उपलब्ध झाल्या आहेत. प्रत्येक सोमवारी या ठिकाणी भाविक दर्शनाला येत असतात आणि या ठिकाणी गावचे भजनी मंडळ भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी दर सोमवारी राबवतात. मंदिर परिसरामध्येच या काही संजीवन समाधी या ठिकाणी साधू संतांच्या आहेत. याही ठिकाणी लोक दर्शनाला येत असतात आणि दर्शनाचा लाभ उठवतात. या ठिकाणचं प्रसन्न वातावरण आहे. बाजूने झाडी हिरवीगार आहे आणि शेजारूनच, मंदिराच्या शेजारूनच ही नदी वाहते, तिचं खळखळणारं पाणी आणि हे इथल्या समाधी, यामुळे इथलं प्रसन्न वातावरण आपल्याला नक्कीच आकर्षण घेत असतं.
पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती सोपानी पांडुरंगा.
तुका म्हणे नेत्री केली वळखण, तुका म्हणे नेत्री केली वळखण. ताई ध्यान, ताई ध्यान विटेवरी पांडुरंग ध्यानी, पांडुरंग मनी, आ पांडुरंग ध्यानी, पांडुरंग मनी. जागृतीचा पाणी, जागृतीचा पाणी, पांडुरंगा, पांडुरंग ध्यानी, पांडुरंग मनी, आ पांडुरंग ध्याने, पांडुरंग मनी.
जय हरी.